प्राथमिक जिल्हा परिषद शाळा अजंदे शाळेमध्ये चिमुकल्यांचे स्वागत. शाळा प्रवेशोत्सव सोहळा विद्यार्थ्यांना पुष्प, वही, पुस्तक, चॉकलेट देऊन केले. विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सावित्रीबाई ज्योतिराव फुले समाजसुधारक, शिक्षण तज्ज्ञ यांच्या प्रतिमेस पुष्पहार आणि दीप प्रज्वलन करून केली सुरुवात. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील पहिला दिवस चैतन्यमय व अविस्मरणीय व्हावा यासाठी जिल्हा परिषद शाळा अजंदे इथं विद्यार्थ्यांचा जल्लोषात स्वागत करून शाळेचा पहिला दिवस चैतन्यमय बनवला. नवीन शैक्षणिक वर्ष 2025 ते 26ची सुरुवात 16 जून 2025 रोजी सर्वत्र उत्साहात आणि आनंदात करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजंदे इथं इयत्ता पहिलीतील दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सुंदर व आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. त्याच आनंदी वातावरणात मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी आपल्या मुलांना शाळेत दाखल करून घेण्यासाठी पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी शाळेचे समिती अध्यक्ष जितूभाऊ इंगळे, गावचे ग्रामसेवक मॅडम यास्मिन बाणो, सरपंच कोळी दत्तात्रय मांडवकर, शाळेचे मुख्याध्यापक मनीषा प्रल्हाद पाटील, उपशिक्षक किरण चिंदूजी सावळे आणि विठ्ठल बबन धुमाळ, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी गायत्री गोविंदा पाटील यांनी नवीन शैक्षणिक वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शुभेच्छा दिल्या. त्यात उपस्थित गावचे सरपंच दत्तात्रय मांडवकर, ग्रामसेवक मॅडम यास्मिन बाणो, मुख्याध्यापक मनीषा प्रल्हाद पाटील, उपशिक्षक किरण चिंदूजी सावळे आणि विठ्ठल बबन धुमाळ, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी गायत्री गोविंदा पाटील, अंगणवाडी स्टाफ मायाबाई सोनवणे, छायाबाई सोनवणे, सोनल अरविंद बिरपण, नीलम सोपान पाटील, प्रतिभा यशवंत पाटील, सोनल मोहन सूर्यवंशी, गोलू सोनवणे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. DSP news live Jalgaon प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.